इथं काय गडबड चालली बघा, गिफ्ट खोलायची.
आम्ही आमच्या वाटेचं काढून ठेवलंय, त्याच्यामुळे यांना कोणालाच लाजायला.
आता जमा असलेले आणि इथे नसलेले सगळ्यांना असंच आपल्याला सपोर्ट करत राहा. पण अजून 5-10 मिनिटाचा आपल्याकडे जरा स्टॉप आलाय, व्यत्यय आलाय. ह्या बघा कशा करवल्या उभ्या आहेत. आर्याच्या बर्थडेलाच करवले आणल्यात आम्ही. केकची तयारी करते सर्व तिच्या मैत्रिणी आणि बहीण आणि सगळे बसले तिथे.
नवीन मैत्रिणी आणि सईन बाजूला.
हाय, नमस्कार, मी अशोक, तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं मराठी YouTube channel Ashok Babar आणि फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये म्हणजे आपल्या सेलिब्रेशन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आता आपल्याकडे दोन दोन सेलिब्रेशन आहे. एक तर आपल्या आर्याचा आहे वाढदिवस, तर तिचा birthday celebration आहे. आणि दुसरं कुठलं सेलिब्रेशन आहे हे तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये कळेलच, ते मी आता तुम्हाला सांगणार नाही, तर जरा सस्पेन्स सस्पेन्स करूया. तर आज आर्याचा बड्डे आहे. सो आता संध्याकाळचे ऑलमोस्ट 6:30-7 वाजत आले आणि आता आम्ही दोघं म्हणजे मी आणि आर्या, आम्ही थांबा एक मिनटं, आली आली आली, हाय. हां, तर हिचा आज बड्डे आहे. तर आम्ही दोघं आता निघालो आहोत मठामध्ये, स्वामींच्या मठामध्ये. तर आता आम्ही पहिलं मठामध्ये जाणार आहे, त्यानंतर अजून एक दोन ठिकाणी जायचं आहे. तर ते करून आल्यानंतर आता आपल्या घरी सेलिब्रेशन बनवणार आहेत. आपले सर्व मित्र पाहुणे वगैरे सर्व येणार आहेत, हिचे फ्रेंड्स पण येणार आहेत. तर बरीच धमाल मस्ती असणार आहे या व्हिडिओमध्ये. आणि काय सेकंड सेलिब्रेशन आहे ना, ते पण तुम्हाला पुढे कळणार आहे या व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही निघतो. आणि तत्पूर्वी आम्ही रात्री ना केक कापला हिच्या बड्डेचा. आमच्या नेहमीच्या रिवाजाप्रमाणे आम्ही नेहमी सगळ्यांचेच केक रात्री 12 वाजता कापतो. तर तसा हिचा पण कट केला आहे, तर तो कट केला ना ते पहिले तुम्ही बघा. आणि नंतर आम्ही इथून निघतोय, जातोय मठामध्ये. तर आपण लगेच 0 सेकंदात, म्हणजे तो क्लिप तुम्ही रात्रीचा केक कटिंग बघितलं ना, त्यानंतर लगेच भेटू ते आपण मठामध्ये. आणि आर्याचा बड्डे आहे आणि बघा सर्व तिच्या मैत्रिणी आणि बहीण आणि सगळे बसले तिथे.
नवीन मैत्रिणी आणि सईन बाजूला
हा आणि सहीन, हा. आणि हा स्पेशल केक आहे आर्याच्या बड्डेसाठी आलेला बाहेरून.
आणि आतून
आणि हा घरगुती आपला घरचा बनवलेला.
एक बाहेरून एक आतून.
आणि हा अस्मी आणि तिच्या फॅमिलीकडचा हा केक आहे. आणि आपला घरगुती केक. आणि असे दोन दोन केक आता आर्या रात्री 12 वाजता कापणार आहे.
Happy birthday to you. आता आम्ही आलो ते स्वामींच्या मठात. तर आता पहिलं स्वामींचं दर्शन घेतो. आणि आता आम्ही आणि आर्या आलो होते केक घ्यायला. आर्याच्या बर्थडेचा केक घ्यायला रोमन केक्समध्ये. आणि बघा ही केकची तयारी करते आणि ही चांगल्या चांगल्या ऑफर पण देते आपल्याला. आपल्याला म्हणजे मलाच नाही, सगळ्यांसाठी देते चांगल्या चांगल्या ऑफर ती. त्यामुळे एकदा विचार नक्की ट्राय करा, कारण आम्ही गेली 4-5 वर्ष झाली हिच्याकडनंच केक घेतोय नेहमी सगळ्या बर्थडेचे. तर या नक्की केक एकदा ट्राय करा, रोमन केक्स.
Thank you.
म्हणजे सर्व आर्याच्या फ्रेंड्स वगैरे सर्व जमा झाले आहेत. आम्ही मठातून वगैरे जाऊन येईपर्यंत सर्व मैत्रिणी वगैरे जमा झाले आहेत. अरे साची, तू दिसलीच नाहीस मला.
ह्याला पण वाईड अँगल करायला का काय? तुझं झाला मी फोटो नंतर काढ. हा, इकडे बघ.
हे बघा कशा करवल्या उभ्या आहेत. आर्याच्या बर्थडेलाच करवले आणल्यात आम्ही. लग्नाच्या अजून वेळ आहे, रुखवत घेऊन उभे आहेत. हे बघा सर्व आर्याच्या बर्थडे साठी आले तिकडे. बघा सर्व फ्रेंड्स.
Arya's birthday celebration.
हा, अजून केक कापायच्या आधी सगळे एकदम एक्सायटेड आहेत. आणि आपली सगळी लहान गँग फुल एक्सायटेड आहे. पण अजून 5-10 मिनिटाचा आपल्याकडे जरा स्टॉप आलाय, व्यत्यय आलाय. फुल एक्सायटेड आहे लहान गँग आपली पूर्ण. आणि बर्थडे गर्ल आहे का मागे? बर्थडे गर्ल बिझी आहे, दिसत नाही. ए आहेस ना तू? आहेस ना? हा हा, आम्ही आदनान सामी मागवलाय बाहेरून, सिंगर. ए हा बघा, कारण आपण जी 2 वर्ष आज मेहनत करत होतो ना मी 2021 पासून, त्याचं आपल्याला आज फळ थोडंसं मिळालेलं आहे.
अमाप नाही की आपण एकदम असं काहीतरी करू, पण सुरुवात झाली आहे, सुरुवात नॉमिनल सुरुवात झालेली आहे आपली. तर त्यासाठी हे आपल्या सगळ्यांबरोबर आपल्याला शेअर करायची होती मला, म्हणजे आमच्या पुऱ्या फॅमिलीला आहेच.
सर्वांकडून तुमचं हार्दिक अभिनंदन.
Thank you, thank you. आणि आता कसं आहे ना, आता इथे जे जमले आहेत ते तर आपली फॅमिली आहेतच, त्यासोबत ह्या सोसायटीमधले पण अजून बरीच लोक आहेत जे आपण आता बोलवू नाही शकलो काही कारणामुळे आले नाहीत, तर त्यांचा पण आपल्याला पूर्ण सपोर्ट आहे. त्याबरोबर आपली सुरुवातीपासूनची पण एक फॅमिली आहे. बघा आता झालेले आपले सुरेश मोरे, आपले सोसायटीचे सिनियर मेंबर आणि आपल्याला YouTube मध्ये पण बऱ्याच वेळा त्यांनी मदत केली. इव्हन ते आपल्याला गावी पण घेऊन गेले, त्यांच्या गावी जाऊन त्यांनी आपल्याला व्हिडिओ बनवायची पण संधी दिली होती.
धन्यवाद.
म्हणजे अशी बऱ्याच लोकांनी आपल्याला छोटी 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 खूप मदत केली आहे. तर सगळ्यांनाच काय आज बोलवता येणं शक्य नव्हतं, हे खूप मोठं हे झालं असतं. आपली 4000ची फॅमिली झाली हळूहळू आता आपली 4000 सबस्क्रायबरची. तर जसं आता मागाशी थोड्या वेळापूर्वी आपल्याकडे ते मार्शल साळवी ते येऊन गेले होते आणि त्यांच्या मिसेस म्हणजे वहिनी आणि दोघे येऊन गेले. त्यांनी पण आपल्याला वेळोवेळी खूप मदत केली, म्हणजे नवरात्रीला वगैरे बोलवणं, व्हिडिओ बनवायला सांगणं. आणि त्यांच्या इथल्या होळीनेच आपल्या व्हिडिओची सुरुवात झालेली ॲक्च्युअली 2 वर्षापूर्वी. म्हणजे त्यांचे पण thanks की ते येऊन गेले, पण त्यांना वेळ नसल्यामुळे ते येऊन पटकन निघून गेले. तर असा हा सगळ्यांचा ॲक्च्युली छोटासा आभार, मी आभार नाही मानणार कारण आभार लोकांचे मानतात, आपल्यांचे नाही मानत.
आपल्याची नाही.
ते आपली फॅमिली आणि हे अशीच कंटिन्यू राहणार आहे की आपला हा घरोबा ना मला वाटतं लाईफ टाईम राहणार, लाईफ टाईम.
कायम राहणार.
तर thank you. असेच सगळे मिळून, म्हणजे इथं जमा असलेले आणि इथे नसलेले सगळ्यांना असंच आपल्याला सपोर्ट करत राहा. आपली फॅमिली मेंबर, नातेवाईक, मित्रमंडळी सर्वांचेच thank you.
आम्ही तुमच्या सोबत आहोत.
आपल्या सोसायटीतील Arya Babar हिचा वाढदिवस आहे. हे कुटुंबीय आज 1.5-2 वर्ष आज सोसायटीमध्ये सहभागी आहे आणि ते त्यांनी एवढं सगळ्या सोसायटीला एक घरोब्याचा संदेश दिला आणि त्यामुळे आम्ही खरोखर अगदी खूप क्लोज आलो आहोत. आम्हा बालाजी सोसायटीतर्फे आर्याला आणि या कुटुंबालाही प्रथम आर्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच बाबर साहेब सोसायटीमध्ये राहतील ह्याचा प्रयत्न आम्ही अगदी काटेकोरपणे करणार आहोत आणि त्याला आमची नागेश्वर देवस्थान हे नक्कीच त्याला हे देईल, आशीर्वाद देईल अशी मी इच्छा.
करत आहोत. आशीर्वाद
प्रकट करतो, कारण ते स्वतः नागेश्वरात गेले होते, शाळेत गेले होते आमच्या, आणि तिथे त्यांनी आपली शूटिंग सादर केली. लोक खूप त्यांच्यावरती खुश आहेत. तर अशा व्यक्ती सोसायटीमध्ये असणे आमच्या तरुण मंडळीला एक प्रोत्साहन आहे. बाबरसाहेब आल्यापासून एक विशेषतः तरुण मंडळी, यस, तरुण मंडळी एवढी कार्यक्रमामध्ये सहभागी होत आहे, तर तो एक आम्हाला प्लस पॉईंट आहे.
आपल्या प्रोग्राम, सोसायटीचे प्रोग्राम पण.
तरी मी पुन्हा त्यांचं आभार मानतो आणि आर्याला पुन्हा बालाजी सोसायटीतर्फे शुभेच्छा देतो. तसंच दोन शब्द आमचे म्हेत्रे साहेब बोलतील अशी मी त्यांना विनंती करतो.
म्हेत्रे साहेब,
हा थोडासा विषय आहे ना.
आजच्या कार्यक्रमाला उपस्थित सर्व
बंधू भगिनी.
बालाजी परिवार, बालाजी परिवार,
बघितली नाही, एक सोडून बाकी बघितली.
दीपाली नाही आली,
आज आपण येथे आर्याच्या वाढदिवसाचं औचित्य साधून एका विशेष कार्यक्रमासाठी इथे जमलेलो आहोत.
जरा धर ना.
आणि तो विशेष कार्यक्रम म्हणजे बाबर साहेबांनी गेल्या 2 वर्षापासून त्यांच्या कार्यक्षेत्रात जे काय उन्नती केलेली आहे, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे काय प्रगती केलेली आहे, त्यांच्या ह्या प्रयत्नांना असंच घवघवीत यश मिळत राहो हे बालाजी परिवारातर्फे शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा व्यक्त करतो.
Thank you.
कोणाला कोणाला?
तुझी पोळी लवकर संपली.
अरे हा बघा, छोटा दिसत नाही रिद्धित. आणि हे आमचे आता आर्याला गिफ्ट देतात बर्थडेचं, पण हे आमचे सगळ्यात जुने सबस्क्रायबर आहेत, 2 वर्षापासूनचे, आणि सगळ्यात लेट आले आहेत त्या प्रोग्रामला.
प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरोणी बुद्धिमत्ता दे आराध्य मोरेश्वरा, चिंता क्लेश दुःख दारिद्र्य अवघे देशांतरा पाटवी, हे रंबा गणनायका गजमुखा भक्ता बहु तोषवी. मना पुंडलिक देव हरी ज्ञानदेव की जय. सावकाश जेवा, पोटभर खा, पण ताटात कुठलंही टाकता कामा नये.
आणि आता ही आपली जेवणाची पहिली पंगत बसली आहे आणि आपले सगळे हे वाढपी स्पेशल आहेत.
हॅलो,
हे सगळे वाढपी आहेत आपले, सगळी काळजी घेणार ना सगळ्यांची?
एकदम.
हा,
आमच्या वाटेचं बाजूला.
जे लाजू नका मागू नका वाला काय प्रकार नाही आपल्याकडे, बिंदास आहे सगळ्यांना. हा,
आम्ही आमच्या वाटेचं काढून ठेवलंय, त्याच्यामुळे यांना कोणालाच लाजायला सांगणार नाही.
लाजा सांगायचं नाही, बिंदास. हा, सगळ्यांनी पोट भरून जेवा.
लाजू नका, मागू नका. सॉरी.
घ्या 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 घ्या, सुरुवात करा. घ्या
झालं तिचं.
घ्या घ्या साहेब.
हा, आलो आलो.
इकडे सगळे आपली नॉनव्हेज पंगत बसलेली आहे, चिकन रस्सा पंगत
चिकन रस्सा
विथ पनीर. हा,
विथ पनीर. हा, विथ केक, कांदा, तूप सगळं.
विथ केक, कांदा,
हा,
भाकरी, भात.
आणि हा स्पेशल वाढतो सगळ्यांना, आग्रहाने वाढतो सगळ्यांना. आणि म्हेत्रे साहेब पण वाढतोय. हा, म्हेत्रे साहेब.
नाही, उजव्या हाताने.
इकडे बघा, ही स्पेशल पंगत बसली आहे, व्हेज पंगत, व्हेज. हो, पुण्यवान माणसं.
पुण्यवान माणसं.
हा, व्हेज. आणि जी नॉनव्हेज खातात ना ती एकदम देव माणसं आहे ना. जेवण चांगलं आहे ना?
मेनू एक नंबर.
जेवणात काय ओके आहे ना?
लोणचं पण छान आहे, नॉनव्हेज वाल्यांना मिळणार नाही. गाजर आहे, कैरी आहे, टेस्ट एक नंबर आहे.
हो. आणि व्हेजमध्ये आहे पनीर भाजी. आणि ती कोणती भाजी आहे दुसरी?
बटाटा मटर, मटर बटाटा मिक्स व्हेज आहे.
ओके, मटर बटाटा मिक्स आहे.
पुरी आहे आणि भाकरी.
आणि पुऱ्या, भाकरी.
आम्ही गपचूप आणली तिकडून नॉनव्हेज वगैरे.
<laughs> नाही, त्या भाकरीवरती नॉनव्हेज वगैरे काय लिहिलेलं नव्हतं, सगळ्यांसाठी होती ती. आता बर्थडे गर्ल बरोबर पंगत बसली आहे का जेवायची?
आता आपली ही बड्डेची शेवटची पंगत बसली जेवणाची. सगळे जेवून झालेत आणि आता आम्ही स्वतः सगळे जेवायला बसलो, शेवटची पंगत. हे बघा इकडे आहेत रसाळे वहिनी आहेत, रसाळे आहेत, मेत्रे आहेत. आणि आपल्या जेवणामध्ये आहे भाकरी, चिकन, कांदा, लिंबू, भात अजून बाकी आहे, येतोय.
पनीर.
हे बघा इथं काय गडबड चालली बघा, गिफ्ट खोलायची, गिफ्ट खोलायची गडबड चालू आहे दोघींची.
आता तू हा मारलास तर मारीनच.
हे बघा, हे बघा, दोघींची भांडणं चालली, मी खोलणार की तू खोलणार?
एक मिनिट थांब. अरे
हे बघा, हे बघा, हे बघा, कोल्ड्रिंक पिते, कोल्ड्रिंक नको सांगितलं तरी कोल्ड्रिंक पिते. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, स्प्राईट टाइम. चला, आर्याच्या बर्थडेच्या दिवशी मुंबई इंडियन्स जिंकलेली आहे, 3 बॉल 3 सिक्स मारून. तर अशा प्रकारे आपला आर्याचा बर्थडे हा सेलिब्रेट झालेला आहे. सगळे जेवून खाऊन आपापल्या घरी गेले आहेत. आम्ही अजून बाकी आहोत, म्हणजे आम्ही जेवलोय वगैरे, मग सगळे धिंगाणा करतायत आणि स्प्राईट वगैरे प्यायला ना सगळे, सगळ्यांनी जेवण खाऊन जिरवलं पण आहे. आणि असा मस्तपैकी आपला आजचा प्रोग्राम झालेला आहे. तुम्हाला जर हा आर्याचा बर्थडे आवडला असेल, ए तुला आवडला ना आर्याचा बर्थडे? हा आवडला, हिला पण आवडला, म्हणजे सगळ्यांना आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन
सबस्क्राईब सबस्क्राईब.
आणि आपल्या चॅनलला जे ह्यांनी सांगितलं ते करा. चला, टेक केअर, बाय बाय.